महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं महाअधिवेशन होतंय आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं सगळ्यांनाच उत्सुकता आहे की मनसेची पुढची वाटचाल नेमकी कशी असेल. या संदर्भात बातचीत केली आहे Sharmila Thackeray यांच्याशी.
महाअधिवेशन आहे, काय वाटतं येत्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजकीय वाटचालीतला टर्निंग पॉईंट म्हणाल का तुम्ही आजचा?
मला असं वाटतं जे काही म्हणायचं ते तर राजसाहेब म्हणतील. थोडं एक 10 मिनिटं पेशन्स ठेवा. 10 मिनिटं तुम्हाला आम्हाला खूप आनंद होतो
नाही, मात्र आज आनंद आहे. अमितजींच्या आज राजकीय प्रवेशाची अधिकृत घोषणा केली जाईल, जबाबदारी दिली जाईल अशी आमची माहिती आहे.
असं तुम्हाला सांगितलंय.
आमच्याकडे अशी माहिती आहे, तुम्ही आनंदी असाल का?
हो, आनंदी तर असेनच, झाली तर खूप आनंदी असेल.
पण वहिनी, खरं तर घरी अनेक गोष्टी डिस्कस होतात, तुमच्याशी देखील शेअर करतात.
नाही होत, नाही होत.
मित्र म्हणून Raj Thackeray तुमच्यासोबत अनेकदा बोलतात असं त्यांनी देखील स्पष्ट केलंय.
आमचं घर वेगळं आहे. पण मित्र म्हणून बोलतात, राजकीय नाही बोलत.
तर भूमिकेबद्दल उत्सुकता देखील तुम्हाला आहे, कारण 13 वर्षानंतर पहिल्यांदा अधिवेशन मनसेचं होत आहे.
हो, खूप खूप आनंद आहे. म्हणून तर माझी सासू स्वतः आलेली आहे की बघायला अधिवेशन कसं असतं.
म्हणजे अनेक सस्पेन्स आहेत अजून.
खूप आहेत.